सर्व anganwadi ताईंचे Rice Together या यूट्यूब चॅनलवर मी आपण हसत व आनंददायी पद्धतीने बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करत असाल अशी मी इच्छा व्यक्त करतो. चला आता आपण घटक संच 4 मधील चौथा घटक, त्यामधील तिसरा टॉपिक आहे अध्यापन पद्धती संगीत, यावरील जी प्रश्नमंजुषा आहे ती आपण सोडवणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषा यावर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव अशी स्क्रीन आलेली आहे. या अटेम्प्ट क्विज नाववर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण क्लिक करूया. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये सुद्धा एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. चला प्रश्न क्रमांक 1 बघा, संगीतामुळे मुलांना काय कळायला मदत होते? प्रश्न काय आहे आपला? संगीतामुळे मुलांना काय कळायला मदत होते? ऑप्शन क्रमांक 1 आहे रंगाचे फरक, ऑप्शन क्रमांक 2 आहे आवाजातील फरक, ऑप्शन क्रमांक 3 आहे आकारांचे फरक. तर आता संगीत आपण कानाने ऐकतो, बरोबर? रंगाचा फरक कशाने असणार आहे? डोळ्यांचा. आणि आकार म्हणजे हाताने आपण जो आकार देतो तो आकार. मग आता संगीत कशाची रिलेटेड आहे बरं? संगीत हे आवाजाशी रिलेटेड आहे, म्हणून याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 आवाजातील फरक. प्रश्नाचं उत्तर काय आपलं? आवाजातील फरक. ऑप्शन क्रमांक 2 वर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर खाली एक सबमिटचं बटन दिसते तुम्हाला, त्या सबमिटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिश यावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करणार आहोत. बघू शकतात आपण की आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. बघा, संगीतामुळे मुलांना काय कळायला मदत होते? तर आवाजातील फरक हे उत्तर अगदी बरोबर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही समस्या असतील तर कमेंट्स करा आणि शेअर करा इतरांनाही, जेणेकरून इतरही या व्हिडिओचा लाभ घेतील. धन्यवाद.